पत्रकारांवरील हल्ल्याचा तीव्र निषेध करत हल्लेखोरांवर कठोर शिक्षा करण्याची भोकर येथील व्हॉइस ऑफ मीडियाने तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांकडे केली मागणी. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करत हल्लेखोरांवर कठोरात कठोर शिक्षा करावी अशा मागणीचे निवेदन भोकर तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या वतीने मुख्यमंत्र्यांना तहसीलदारमार्फत देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथील श्री स्वामी समर्थ केंद्राजवळ त्र्यंबकेश्वर नगरपालिकेच्या नावाने कर वसुली करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी पत्रकार किरण ताजने, योगेश खरे, अभिजित सोनवणे यांच्यावर दगड, काठ्या, छत्रीने मारहाण करून गंभीर जखमी केले होते. अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर कठोरातील कठोर शिक्षा गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करावी, जेणेकरून अशा घटना पुन्हा घडणार नाहीत. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. समाजातील घडामोडी प्रत्यक्ष जाऊन जनतेसमोर सत्य मांडण्याचे काम करतो. अशावेळी गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून पत्रकार हल्ला होणे हे पत्रकारितेच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारे आहे. त्यामुळे या घटनेचा व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करून मुख्यमंत्री यांना तहसीलदार भोकर यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनावर व्हॉइस ऑफ मीडिया तालुका अध्यक्ष संतोष रतनवार, मराठवाडा महिला अध्यक्ष ज्योती सरपाते, जिल्हा सहसचिव ग्रामीण सुभाष नाईक, ज्येष्ठ पत्रकार अनिल डोईफोडे, दत्ता बोईनवाड, प्रकाश वंदिरवार, सुरेश सिंह चौधरी इत्यादी उपस्थित होते.
मी सुभाष नाईक किनीकर, जिल्हा सहसचिव, व्हॉइस ऑफ मीडिया, नांदेड. परवा नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे काही अज्ञात गुंडांनी लाठ्या काठ्या घेऊन आपले पत्रकार बांधव किरण ताजने व योगेश खरे, अभिजित सोनवणे या तिघांना गंभीर जखमी केले. त्यामुळे आज दिनांक चोवीस रोजी या निषेधार्थ निषेधार्थात माननीय मुख्यमंत्री यांना व्हॉइस ऑफ मीडिया भोकर यांच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. मुख्यमंत्र्यांना एवढीच विनंती करतो की त्यांनी पत्रकारांना संरक्षण देऊन आणि असे जे हल्ले करतात अशा गुंडांना कठोरात कठोर कारवाई करून पत्रकारांना संरक्षण द्यावे.